हॅलो नमस्ते, मी रेखा स्वागत करत आहे तुम्हा सर्वां मैत्रिणींचं परत एकदा आपल्या नवीन यूट्यूब चॅनलवरती. तर तुम्हाला तर माहितीच आहे, मी 100 दिवसाचं स्वतःशी स्वतःला चॅलेंज केलेलं आहे, ते म्हणजे Vet loss आणि फिट राहण्यासाठी. कारण खूप वेळ झालेला आहे अगोदरच, आता म्हणलं परत नको जास्त वेळ व्हायला आता. तर थोडं थोडं कालपासनं सुरुवात केलेली आहे मी. तर कालचा व्हिडिओही चॅनलवरती आलेला आहे, आपल्याला कशी सुरुवात करायची आहे त्यामध्ये मी पूर्ण सांगितलेलं आहे. तर आजही आपली सुरुवात झालेली आहे, सगळे कामं वगैरे माझे झालेले आहेत घरातले उरकून आणि आता दुपारचे 12 साडेबारा वाजलेले आहेत. तर आपल्याला सकाळचा काही वेळ भेटणं शक्य नाही आहे, कारण मुलांची शाळा, ह्यांचे डबे नेऊन सोडणं, आणणं हे असतं आपल्या मागं. पण आता थोडंसं दुपारचा वेळ असतो तो मात्र आपल्यासाठीच असतो. तर त्या वेळेमध्ये आपण काय करतो ना, कामं वगैरे सगळं उरकतो आणि भेटला थोडासा वेळ तर जेवण वगैरे करतो. आणि मग साहजिकच आहे आपल्याला आळस येतो, आपले कामं दिसत नाहीत, पण आपल्याला खूप काम असतात घरामधले, कारण मीही एक गृहिणी आहे त्यामुळे मला माहिती आहे. तर मग आपण काय करतो, थोडासा वेळ भेटला की दुपारचा असतो वेळ, तर चला वाटतं थोडासा आराम करावा. पण मी आता ठरवले, म्हणलं उन्हाळा आहे तर दुपारच्या वेळेमध्ये आराम न करता आपण थोडंसं स्वतःला वेळ देऊया आणि जे पोट वाढलेलं आहे दिसत आहे थोडंफार, तर ते कमी करण्यासाठी काहीतरी केलं पाहिजे. कारण आपण सुरुवातीपासून काही असे नाही आहेत, सुरुवातीला एकदम छान फिट्ट होतो, पण आता अजिबात आपलं स्वतःकडं लक्ष नाही आहे, त्यामुळं हा परिणाम झालेला आहे. आणि खूप दिवस झालं एक्सरसाइज व्यायाम वगैरे काही नाही केल्यामुळं शरीर एवढं आखडून गेलेलं आहे ना, अजिबात जिकडून असं हलतच नाही आहे ते. असा हात वगैरे वर केला काय केलं की पेन जाणवत आहे, त्रास होत आहे. पण ही सगळी चूक मी तर म्हणलं आपली स्वतःची आहे. आपण अजिबात म्हणजे सगळ्या गोष्टींना आपण घराची साफसफाई करतो, इथं धूळ जमली, इथं असं झालं, तिथं तसं झालं, भांडे घासायचे, भांडे आपण मांडणीची महिन्याला महिन्यालाची महिन्याला घासतो, जाळ्या आपण घरातल्या 15 दिवसाला म्हणा किंवा महिन्याला तरी निदान काढतच असतो घराच्या. पण जे आपल्या शरीरावरती जाळी चढतच गेली चढतच गेली, त्याकडे मात्र आपण अजिबात लक्ष दिलेलं नाही आहे आणि तोच परिणाम माझ्यासोबतच झालेला आहे. पण आता म्हणलं थोडंसं लेट झालेलं आहे, पण काही हरकत नाही, अजूनही वेळ गेलेली नाही आहे. आपण स्वतःकडे लक्ष दिलेलं पाहिजे आणि जमेल तशी एक्सरसाइज ही केलीच पाहिजे. तर मी स्वतःलाच दिलेलं आहे 100 दिवसाचं चॅलेंज. तर तुम्हीही मैत्रिणींनो माझ्या चॅलेंजसोबत सहभागी व्हा आणि चला आपण सर्वजणी मिळून करूया. तुम्ही तुमचं करा आणि मीही माझं करते. नाही वजन आपल्याला म्हणजे एखाद्याचं असतं बघा, माझं अजिबात वजन नाही आहे वाढलेलं, मी एकदम फिट आहे, पण ते फिटनेस काही कामाची नाही आहे. जरी वजन वाढलेलं नसेल तरी आपल्याला स्वतःला फिट राहणं, मेंटली फिट राहणं खूप जरुरी आहे, फिजिकली फिट राहणं खूप जरुरी आहे. तर तब्येत जरी नसेल तरी एक्सरसाइज ही करायलाच पाहिजे आणि शरीरामधून घाम हा काढलाच पाहिजे. तर तो तेच मी करत आहे आता. आणि बघा सुरुवातीला कसं ना थोड्या थोड्या म्हणजे जसे आपल्याला जमतील तसे एक्सरसाइज करायचे आहेत. एकदम असे हालचाल, एकदम दणदण उड्या मारणं वगैरे अजिबात असं करायचं नाही. मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, कारण खूप दिवसांना आपण सुरुवात केलेली आहे. तर सुरुवातीला जर असं केलं तर आपल्याला लगेच सुरुवात केली आणि लगेच बंद केलं असं नको व्हायला, किंवा घरातल्यांना जर कळलं की आपण असं काहीतरी करतोय आणि त्यामुळे आपल्याला त्रास होतोय तर लगेच म्हणतील तुला काय करायचं तू बंद करून टाकतो. तसं न करता जसं आपल्या बॉडीला जमेल तसं आपण सुरुवात करायची आहे. आणि नंतर आपण आपल्याला बाई बघा जास्तीत जास्त 4-8 दिवस त्रास होणार आहे. एकदा आपली बॉडी लवचिक झाली, वाकायला सुरुवात झाली की अजिबात त्रास होणार नाही आपल्याला आणि आपल्यात आत्मविश्वास वाढेल आणि नक्कीच आपलं वजन कमी होईल. तर पाहू शकता मला हे त्रास होत आहे, पण मी त्या त्रासाला थोडंसं ब्रेक घेत आहे. म्हणजे मी काय असं लागोपाठ करत नाही आहे. थोडासा थकवा आला, काही वाटलं मला तर थोडंसं थांबून घेत आहे आणि थोडंसं रिलॅक्स वाटलं की मग नंतर उठत आहे आणि करत आहे. तर एवढा तुम्हाला जर वाटलं हा व्हिडिओ खूप छोटा आहे तर एवढा व्हिडिओ मी टाकलेला आहे तुम्हाला. तर मी एक ते सव्वा तास एक्सरसाइज केलेली आहे आणि त्यामधले जे मला वाटले क्लिप्स ते मी टाकलेले आहेत. असं नाही की मी 10 ते 15 मिनटं केली किंवा असं नाही, 1 ते 1.5 तास एक्सरसाइज केले. कारण माझं मला बाकी दुसरा कुठं काय शरीरावरती इफेक्ट दिसत नाही आहे, पण पोट मात्र माझंही हे पुढं आलेलं आहे, मला दिसत आहे. तर म्हणलं मला ते पोट कमी करायचं आहे. आणि मी ज्या एक्सरसाइज करत आहे त्या वैयक्तिक अशा कुठल्या भागावरती नाही आहेत. ह्या जर एक्सरसाइज केल्या तर पूर्ण शरीराची म्हणजे पूर्ण बॉडीची एक्सरसाइज होऊन जाते. ते आपण बघा शाळेमध्ये जम्पिंग जपांग करत होतो किंवा ही एक्सरसाइज करत होतो, तर असं पूर्ण शरीराचा व्यायाम होतो. थोडासा त्रास होतो ह्या एक्सरसाइजमध्ये, कारण पूर्ण शरीर असं आपलं खिचल्या जातं, वाकलं जातं, तर त्यामुळे त्रास होतो. तर थोडासा त्रासही सहन केला पाहिजे. आणि हे तुम्हाला जरी दाखवत असले मी थोडं थोडं, तर हे मी 30 म्हणजे 30 वेळा केलेलं आहे. तर 30-30 म्हणजे 2 वेळा केलेलं आहे. प्रत्येक एक्सरसाइज मी 60-60 वेळा केलेली आहे, म्हणजे 2-2 राऊंडमध्ये केलेली आहे. 30 राऊंड झाले की थोडंसं <laughs> आराम करायचा, म्हणजे थोडं 2-3 मिनटं तरी बसायचं, नंतर परत 30 घ्यायच्या, परत थोडंसं बसायचं. आणि बसलं म्हणजे असे निवांत नाही, असे पाय वगैरे हलवत बसायचं, म्हणजे काहीतरी का होईना करायचं, म्हणजे बॉडी आपली थंड नाही झाली पाहिजे, म्हणजे जो घाम आलेला आहे तो हे नाही झालं पाहिजे त्यामुळं. आणि नंतर मग माझ्याकडं काहीच नव्हतं घरामध्ये, तर तुम्ही पाहू शकता मी जे आपण चटणी वाटतो म्हणजे वाटण्यासाठी घेतो की नाही शेंगदाणे, ते चांगलं एक किंवा 1.5 किलोचं असं लोखंडाचं आहे ते, ती सळई घेतली होती मी, कारण काहीच सापडत नाही. आता गृहिणी म्हणल्यावरती बाटली वगैरे शोधत होते मी, पण काहीच सापडत नव्हतं मला. मग म्हणलं वेळ न घालवता जे सापडलं आहे ते घेऊया आणि त्यानं करूया. तर असं केलं ना तर एवढं पोटावरचा इफेक्ट पडला ना माझ्या, एवढं असं म्हणजे त्रास झाला थोडासा, पण म्हणलं चला हे सोडून देऊया म्हणलं, पण थांबायचं नाही आपण आता सायकलिंग करूया. तर नंतर मग मी सायकलिंग करायला घेतली, पण थांबले नाही आम्ही. असं नाही म्हणायचं की आपल्याला त्रास होत आहे, त्रास तर होणारच आहे, कारण मुळातच आपण खूप लेट केलेला आहे, त्यामुळे आपल्याला त्रास होणारच आहे. एवढं मात्र लक्षात राहू द्यायचं एक आहे की त्रास हा आपल्या चांगल्यासाठीच आहे हा त्रास. कारण आपण डिलिव्हरी झाल्याच्यानंतर जर स्वतःकडे लक्ष दिलं असतं तर हा जो पोटाचा भाग वरती आलेला आहे ना, तो तेव्हाच निघून गेला असता. आपण ही मी जर स्वतःवरती तेव्हा लक्ष दिलं असतं, स्वतः एक्सरसाइज केली असती तर हे तेव्हाच निघून गेलं असतं. पण तेव्हा जाऊ द्या, मुलं छोटी होती, नाही वेळ भेटला. पण आताही देऊया वेळ स्वतःला. आणि जेवढे आलेलं आहे शरीरावरती किंवा मनावरती जे दडपण आलेलं आहे आपल्या, ते सगळं काढून टाकायचं आहे. तर सर्वांनी सहभागी व्हा माझ्यासोबत आणि नक्की करा, स्वतःला मोटिवेट करा. आपले स्वतःची काळजी आपण नाही घेतली तर कोणी काळजी घ्यायला येणार नाही. आपलं शरीर आपण बघा अमक्याचं असं तमक्याचं असं यामध्येच दिवस घालतो, पण एवढं आपण विसरून जातो की आपलं शरीर जर चांगलं असेल तर आपणही काहीही करू शकतो. पण शरीराने नाही साथ दिली तर आपण काहीच करू शकत नाही. आणि आता कसं आपण तिशीकडं वळायला लागलो, इथून पुढं तरी जास्त शरीरावरती आपण लक्ष दिलं पाहिजे. तर तोच माझ्या डोक्यातही म्हणताना बाई तू काय केलं, तूही खूप लेट करताय. हो, पण माझ्या डोक्यामध्ये म्हणतो ना, जागे जब जागे तब सवेरा सवेरा, तशी कथा झालेली आहे माझी आणि मी मात्र सुरुवात केलेली आहे. तर माझी हीच इच्छा आहे की माझ्यासारखा तुमच्याही पोटावरती आलेला असेल वजनाचा थर, तर तो काढून टाका. आणि कसं होतं ना, चला असं एनर्जी येते बघा आपल्याला, ती ही करत आहे तर मलाही करायचं आहे असं. तर तुम्ही माझ्यासोबत केलं तर तुमचंही नक्कीच वजन कमी होईल. किंवा तुम्ही जर बोलल्या मला लाईव्हला, म्हणजे मी इकडं करत जाईन आणि तुम्ही तिकडं जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं आणि तुम्ही जर म्हणले की लाईव्ह घ्या, लाईव्हवरती आपण वजन करू शकतो. कारण एकमेकींना साथ, एकमेकींना सपोर्ट म्हणतो ना, त्या पद्धतीने करूया. कारण माझ्यासोबतही आता वजन कमी करणाऱ्यातली अशी म्हणाल तर मी एकटीच आहे माझ्या घरामध्ये, मीच करत आहे. आणि हां, असं काही हे होत नाही आहे. तर जे तुम्हाला गाणी आवडतात ना, ते गाणी लावायची आणि नंतर एक्सरसाइजला सुरुवात करायची. मग छान वाटतं आपल्या मनालाही आणि आपल्याला वाटतही नाही आपण एक्सरसाइज करत आहोत. पण हां बघा, माझ्याकडं मी त्रास झाला ना थोडासा की लगेच थांबत आहे आणि थोडंसं मग कमी वाटलं की परत सुरुवात करायचं आहे. तसंच करा तुम्ही पण, नाहीतर ते वेगळंच होऊन बसेल. तर ना आत्ता करता करता असं वाटत आहे की खूप उशीर केलेला आहे मी. हे जे मी आता करत आहे ते मला खूप दिवसापूर्वी म्हणजे अगोदरच करायला पाहिजे होतं, कारण जेवढा मला आता त्रास होत आहे तेवढा त्रास झाला नसता. मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे आणि आजही सांगत आहे, बॉडी म्हणतो ना एक लाकडासारखी तर तशी झालेली आहे. अजिबात तिला कुठनं वळण राहिलेलं नाही आहे ना लवचिकपणा राहिलेला आहे. एकदम असं म्हणतो ना ताण लोखंडासारखं तसं झालेलं आहे. घाम म्हणाल तर कितीही बेजारी झाली तरी अजिबात घाम येत नाही आहे, कारण बरेच दिवस झालं आपलं असं काही उचला आपट दण आपट काही केलेली नाही आहे आपण, तर त्यामुळे घामही खूप खूप कमी येत आहे. तर असा प्रकार चाललेला आहे. आणि त्रास म्हणाल तर खरं सांगते तुम्हाला बराच होत आहे, पण हा त्रास चांगल्यासाठीच आहे. आणि थकवा दमवा हे खूप येत आहे, पण आता आपली सुरुवात आहे, यामुळं आपण जाणून घेऊ शकतो की कारण आपण खूप लेट केला आहे त्यामुळे आपल्याला हे होणारच आहे. पण हा त्रास चांगल्यासाठीच आहे असं तुम्हीही म्हणू नका आणि मीही म्हणत नाही आहे.
की आपल्याला त्रास होत आहे आणि आपल्याला थांबायचं आहे. अजिबात थांबायचं नाही आहे. जोपर्यंत आपण आपलं देह गाठत नाही, जोपर्यंत आपलं शरीर आपण चांगलं करत नाही, तोपर्यंत आपल्याला अजिबात थांबायचं नाही. तुम्ही थांबू नका, मीही थांबणार नाही. आता पाऊण तास झालेला आहे मला, पण थोडासा दम लागला की पण थोडंसं थांबत जा, कारण आपल्याला खूप वेळ झालेला आहे. आणि कारण आता आपली नव्यानं सुरुवात करायची आहे आपल्याला, पण थोडासा काही त्रास वाटला ना तर नक्की थांबत जा. असं नाही आहे की आपल्याला त्रास होत आहे आणि आपण तरी पण करतोय, तर तसं न करता, कारण आपल्याला चालू ठेवायचं आहे. जर आपण त्या दिवशी हट्टासानं म्हणलो की नाही आता आपल्याला त्रास होत आहे तर हे करायचंच आहे आपल्याला, तर ते आपल्याला बंद करायला लागेल, काहीतरी इंजरी होऊ शकते, कारण आपल्या शरीराला तशी सवय राहिलेली नाही आहे. तर त्यामुळं होईल तितकं हळूहळू करूया. असं नाही की आता आपण हे आपलं काही वजन किंवा आपले मेंटली हे म्हणतो ते काही एका दिवसाचं नाही आहे, कारण ते खूप दिवसाचं आपण ओझं साठवून ठेवलेलं आहे. तर त्यालाही आपल्याला थोडासा वेळ द्यायला लागेल, आपल्या बॉडीला थोडासा वेळ द्यायला लागेल. होईल एवढं मात्र डोक्यात धरायचं आहे की आपल्याला करायचं आहे आणि ते होणार आहे. आपण जर ठरवलं तर आपण सगळं करू शकतो आणि हे का करू शकत नाही, हे मात्र डोक्यात धरायचं आहे. होईल तितके सतत पॉझिटिव्ह विचार करायचे आहेत, चांगले विचार करायचे आहेत आणि सगळ्या गोष्टीला वेळ देतोय तसा स्वतःलाही वेळ द्यायचा आहे. कारण मी सुरुवात केली आहे मैत्रिणींनो, तर तुम्हीही सुरुवात करा आणि असं म्हणू नका की आता बास आपल्याला करायचं नाही. नाही, कितीही काही झालं, थकवा आला येईल थकवा, असं म्हणत नाही मी की येणार नाही, कारण मलाही त्रास होत आहे आणि बॉडी पेन होणार आहे आपल्याला. तर कुठलीही नवीन गोष्ट करायला सुरुवात घेतली की त्याचं काय म्हणतो ना, म्हणजे सवय लागायला हळूहळू वेळ लागते आणि सुरुवातीला ते कुठल्याही गोष्टीचा आपल्याला त्रास होतोच, तर तसं समजून घ्या आणि हे त्रास आपल्याला चांगल्यासाठीच होणार आहे एवढं मात्र लक्षात राहू द्या. हार अजिबात मानायचं नाही, स्वतःला उत्साही करायचं, स्वतःलाच आपण सांगायचं की नाही हे तुला करायचं आहे, हे तुझ्यासाठीच आहे. नाही आपण बारीक झालो, बारीक होण्यासाठी मी तर म्हणतच नाही करा, हे आपल्या शरीरासाठी खूप छान आहे. शरीरातून जेवढा घाम निघल तेवढं आपलं शरीर एकदम हेल्दी राहील, चांगलं राहील. आणि आपल्याला घरातून करायचं आहे, आपल्याला ना कोणाला रुपया द्यायचा आहे ना कुठं आपण अशा नाहीत ना गृहिणी की कुठं काही बाहेर पैसे देऊन करायचं नाही, होईल तितकं आपल्याला घरातून करायचं आहे. उन्हाळा चालू आहे तर नक्की होणार आहे आणि तुम्हीही या जर्नीमध्ये माझ्यासोबत सामील व्हा. मलाही मोटिव्ह म्हणजे मलाही प्रोत्साहन द्या, मलाही सांगा मी काय करायला पाहिजे, तर कारण माझ्याबरोबर तुम्ही सहभागा, मीही करत आहे, तुम्हीही करा. आपला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आपण मिळून हे नक्की पूर्ण करूया. <laughs> तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. ज्यांना गरज आहे त्यांना हा व्हिडिओ शेअर करा. Thanks for watching. Shri Swami Samarth.